मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता सकाळच्या बातमीपत्रात एक ब्रेकिंग बातमी आपण येवला तालुक्यातल्या नगरसूल येथून चोरी संदर्भात पाहणार आहोत. नेहमीच चोऱ्यांनी प्रसिद्ध झालेल्या नगरसूल या ठिकाणी पुन्हा रात्री चोरट्यांनी धुमाकूळ घालत एका रात्री 4 दुकाने फोडून लाखोंचा ऐवज चोरी केला आहे. येवला तालुक्यातील नगरसूल या ठिकाणी दाट लोकवस्ती असलेल्या परिसरामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घालत 2 मेडिकल शॉप, एक किराणा दुकान व एक मोबाईल शॉप अशी 4 दुकाने फोडून लाखोंचा ऐवज चोरी केला आहे. राजेश पटेल यांचे श्री मेडिकल, किरण अभंग यांचे नारायणी मेडिकल, अनिल बागुल यांचे जय मोबाईल शॉप, संजय खैरनार यांचे किराणा व मोबाईल शॉप असे दुकान फोडण्यात आले आहे. यापैकी संजय खैरनार यांच्या मोबाईल शॉपमधील काही मोबाईल संच व 30,000 रुपये रोख व किराणा माल आणि इतर मेडिकलमधून काही साहित्य व रोख रक्कमची चोरी झाल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेची माहिती येवला तालुका पोलिसांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.